पालकांना खूप वेळा प्रश्न पडतो की जे प्रीटर्म प्रीमॅच्युअर बेबी आहेत किंवा कमी वजनाची बाळं आहेत, घरी गेल्यानंतर त्यांची काळजी कशी घ्यायला पाहिजे. तर आज मी सांगतो की ह्या बाळांची काळजी अगदी लक्ष देऊन घेतली पाहिजे. मेन म्हणजे बाळाला कमीत कमी लोकांनी हाताळलं पाहिजे. जेव्हा तुम्ही बाळाला हात लावताय तर स्टरिलियम किंवा हँडवॉश करूनच बाळाला हाताळलं पाहिजे. जे व्हिजिटर्स आहे, बऱ्याचदा बाळाचा जन्म झाल्यानंतर खूप लोक भेटायला येतात, तर मी सगळ्याच नॉर्मल बेबीजला पण आणि प्रीटर्म बेबीजला पण सांगू इच्छितो की हे व्हिजिटर्स कमीत कमी ठेवा, किंवा कारण जेव्हा हे लोक बाहेर नेतात तर त्यांच्यासोबत ते इन्फेक्शन घेऊन येतात किंवा जंतू घेऊन येतात आणि तेच हात या बाळांना लागतात, तर त्याची काळजी तुम्ही नक्कीच घ्या. दुसरं, बाळाला उबदार खोलीमध्ये ठेवा, व्यवस्थित गुंडाळून त्यांच्या फिडिंगकडे लक्ष ठेवा. फिडिंग त्याला व्यवस्थित गेलंच पाहिजे. एकतर आईचं दूध डायरेक्ट छातीला किंवा ब्रेस्ट फिडिंग, आणि जर ब्रेस्ट फिडिंग बाळ घेत नसेल तर वाटी चमच्याने दूध पाजणं गरजेचं आहे, पण दूध नक्कीच गेलं पाहिजे बाळाला. दर आठवड्याला तुम्ही तुमच्या बालरोग तज्ञांना दाखवा, बाळाचं वजन वाढतंय किंवा नाही, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चेक करून घ्या आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे पुढचा फॉलोअप चालू ठेवा. कारण डेव्हलपमेंटल फॉलोअप किंवा बाळाची डेव्हलपमेंट कशी होते हे पुढे लक्ष देणं फार गरजेचं आहे. एक महिने, तीन महिने, सहा महिने, नऊ महिने आणि बारा महिन्याचा होईपर्यंत, कारण ह्या एक वर्षातच बाळाची सगळी डेव्हलपमेंट आपल्याला कळते. आणि जर तिथे कुठे काही आपल्याला डेव्हलप म्हणजे वाढीमध्ये काही अभाव आढळत असेल तर आपण योग्य स्टेप्स त्या तिथे घेऊ शकतो.